शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये 2025मध्ये ज्यांनी पेमेंट केले होते त्यांच्यासाठी काल रात्री 10 10:30 वाजल्यापासून कंपनी ॲड झाल्या. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कोणीही कंपनी कधी ॲड होणार आहे ह्या विषयावर काही बोलत नव्हतं. तेव्हा आपण सांगितलं होतं की या महिन्याच्या एंडिंगला कंपन्या ॲड होणार आहेत. आपण 29-30 तारीख दिले होते, पण अजून बरेच साऱ्या कंपन्या ॲड होणार आहेत. ह्या तात्पुरत्या कंपन्या ॲड झाल्या आहेत, त्या अजून खूप साऱ्या कंपन्या ॲड होणार आहेत. तर कंपन्या जवळपास 40 कंपन्या आहेत ज्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत, त्यापेक्षाही जास्त कंपन्या आहेत. तुम्ही काही गडबड करू नका कंपनी निवडण्याबाबत. अजून आमचा मेंबरशिप ग्रुप जॉईन केला नसेल तर हा ठिकाणी नंबर आहे, मेंबरशिप ग्रुप जॉईन करून ठेवा. शक्ती, ओसवाल, जैन, CRS यासारख्या कंपन्या जर तुम्हाला निवडायच्या असेल तर मेंबरशिप ग्रुप तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो. कारण की या कंपनीचा कोटा येतानाच आपल्याला माहिती भेटलेली आहे की या कंपनीचा कोटा खूप कमी येणार आहे. आपल्या ग्रुपवर आपण सर्वांना सांगितले की कंपन्या नवीन आहेत ते शक्यतो निवड करणं टाळा. अजून भरपूर साऱ्या कंपन्या ॲड होणार आहेत. आपण ग्रुपला ॲड झाला नसेल तर नंबर आहे, नॉमिनल चार्ज आहे, या नंबरवर फक्त मेसेज करा, ग्रुपला ॲड व्हा. आता कंपन्या ॲड होणं सांगितलं, आपण महाराष्ट्रात आपला यूट्यूब चॅनल असेल, आपला ग्रुप असेल, कंपन्यांबाबत 100% माहिती देतो, याविषयी काही शंका नाही, कोणालाही शंका नाही. आपल्या ग्रुपवर जाऊन तुम्ही पाहू शकता. अजूनही तुम्हाला माहिती हवी असेल, ग्रुपवर ॲड झाला असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला माहिती भेटणारच आहे. अजून काही विषय आहेत, पेमेंट कधी केलेत, त्यानंतर कंपन्या सप्टेंबर मध्ये पेमेंट केलं, अगोदर पेमेंट केलं, कधी पेमेंट केलं, यासाठी कधी कंपनी ॲड होणार आहे याविषयी डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर ॲड होणार आहे. कोणत्या कंपन्या कधी ॲड होणार आहेत, कोणासाठी कंपन्या ॲड होणार आहेत, ह्या विषयी आता खूप सारे प्रश्न आहेत, त्याविषयी आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर ॲड करणार आहोत. तर मेंबरशिप जॉईन करा, खूप फायदा होत आहे. मेंबरशिप ज्यांनी ज्यांनी जॉईन केलं आहे त्यांना कंपन्या येणार आहेत, टॉपच्या कंपन्या अजून येणार आहेत, टेन्शन घेऊ नका. कारण की खूप सारे लोक आहेत ते त्यांना चांगल्या कंपन्या हव्या आहेत. शक्ती, ओसवाल ह्यासारख्या कंपन्या सर्वांनाच निवडायच्या आहेत. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून या कंपन्या तुम्हाला 100% निवडता येणार आहेत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि डिटेल व्हिडिओही तुम्ही पाहू शकता, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. डिटेल व्हिडिओमध्ये आपण सर्व विषय घेणार आहेत, एखादा लाईव्ह पण घेण्याचा प्रयत्न करणार आहेत, जेणेकरून आपल्या त्यामध्ये सर्व प्रश्न घेता येणार आहेत.